कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा धक्कादायक प्रकार एनआरआय परिसरातून समोर आला आहे. तर एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा गुन्हा एनआरआय पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेला आहे. पीडित मुलगी ही दहा वर्षांची असून डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही घटना घडलेली होती. मात्र मुलीने भीतीपोटी हे कोणालाही सांगितले नाही. अलीकडेच याबद्दल तिने आपल्या वडिलांना सांगितले असता वडील मुलीला घेऊन तातडीने पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि घडलेला प्रकार सांगितला. या प्रकाराबद्दल एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस एसीपी मयूर भुजबळ यांनी सांगितलं आहे.
अ, याच्यामध्ये फिर्यादी अ, यांची मुलगी आहे, त्या मुलीला डिसेंबर चोवीस मध्ये एका अ, म्हणजे त्यांनी सांगितलंय त्या आरोपीने बॅड टच केल्याची तक्रार त्या मुलीने वडिलांकडे रिसेंटली सांगितली आणि त्या अनुषंगाने ते वडील आपल्याकडे त्या मुलीला घेऊन आले होते. त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये N R I police station येथे अ, सविस्तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास अ, सध्या चालू आहे. डिसेंबर चोवीस ची घटना ती मुलगी सांगत आहे.